Ashadhi Ekadashi निमित्तानं लाखो वारकरी पंढरपुरामध्ये दर्शनासाठी आलेले आहेत. मी आता रुक्मिणी मंदिरामध्ये आहे आणि अ, अ, या ठिकाणी अ, वारकऱ्यांची मोठी गर्दी जी आहे ती दर्शनासाठी पाहायला मिळते. काय सांगणार, आज तुम्ही पूजा केली आहे, ही वेगळी पूजा पाहायला मिळते.
काय वेगळं असं काय नाही आहे, जे परंपरानुसार जे आहे तेच इथं चालतं, दुसरं काय
आपण अ, विठ्ठल विठ्ठलाची मूर्ती वेगळी, रुक्मिणीची मूर्ती वेगळी, काय इतिहास?
नाही. विठ्ठल आणि रुक्मिणीचं वेगळं म्हणजे विठ्ठलाच्या पाठीमागं रुक्मिणी आलेली आहे. तर आपल्या इतर ठिकाणी जोडी असते, पण इथं तसं नाही आहे. जेव्हा दिंडेवानामध्ये विठ्ठल आले प पुंडलिकाला भेटण्यासाठी, त्या टायमाला रुक्मिणी माता पण आले. योगायोगानं नदीपात्रामध्ये स्नान करत असताना दोघांची चुकामुक झाली. मग ते हुडकता हुडकता शेवटी पा रुक्मिणीच्या पाठीमागे उभं राहिले. आता थोडक्यात आख्यायिका आहे.
हा, म्हणून मग इथं मंदिरात वेगळं पाहायला मिळतं.
हां, मंदिर वेगळं वेगळं आहे. हां.
नक्की आपण जर पाहिलं तर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर अ, आपल्याला नेहमी एकत्र पाहायला मिळतं, मात्र पंढरपुरामध्ये विठ्ठलाची मूर्ती वेगळी असते आणि रुक्मिणीची मूर्ती वेगळी असते आणि दर्शनासाठी मोठी गर्दी जी आहे ती सध्या अ, रुक्मिणी मंदिरामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह सागर आव्हाड, saam T V, Pandharpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.